मित्रांनो नमस्कार, अनंत अकॅडमी ऑनलाईन प्लॅटफॉर्मवर आपला सर्वांचं खूप खूप स्वागत करतोय आणि आज मी तुमच्यासाठी खास धमाल गोष्ट घेऊन आलोय. बघा, या ज्या गोष्टीचा वापर आहे याचा वापर कुठे कुठे होतोय सांगतोय तुम्हाला. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे याचा वापर केला जातो आपल्याला शेकडेवारी म्हणजे टक्केवारी काढण्यासाठी आणि टक्केवारी काढण्यासाठी केलं जाते. दुसरी गोष्ट, आपल्याला बरेच प्रॉब्लेम येतात की गावाची लोकसंख्या दिलेली असते, दोन वर्षापूर्वीची देतात आणि दोन वर्षानंतर विचारतात किंवा तीन वर्षानंतर या गावाची लोकसंख्या किती होईल हे विचारतात. म्हणजे थोडक्यात आपल्याला चक्रवाढ व्याज कसं काढायचं हे पण करण्यासाठी आपल्याला या गोष्टीचा वापर होणार आहे, ज्या मी तुम्हाला सांगणार आहे. ओके, बघूयात मित्रांनो काय सांगतोय. तर मी आज सांगत आहे अपूर्णांक म्हणजे काय, अपूर्णांक टक्केवारी. ओके, बघा एक आहे आणि एक पैकी एकचा अर्थ काय होतो, शंभर टक्के होतो. शंभर टक्के, शंभर टक्के. एक भागीला दोन म्हणजे किती, पन्नास टक्के. बघा मित्रांनो, माहीत असेल तर माझ्यासोबत म्हणा, नसेल माहीत तर समजून घ्या, म्हणजे काहीतरी नवीन गोष्टी माहीत होती. एक भागीला तीन म्हणजे किती, तेहतीस पॉईंट तेहतीस टक्के, करेक्ट. ओके, एक भागीला चार म्हणजे पंचवीस टक्के. एक भागीला पाच म्हणजे वीस टक्के. एक भागीला सहा म्हणजे किती, सोळा पॉईंट सहासष्ट टक्के, व्हेरी गुड. एक भागीला सात म्हणजे चौदा पॉईंट अठ्ठावीस टक्के. एक भागीला आठ म्हणजे बारा पॉईंट पन्नास टक्के, बारा पॉईंट पन्नास टक्के, व्हेरी गुड. आता हेच आहे, याच्यामध्ये हा अपूर्णांक अति महत्त्वाचा आहे. हा एक्झामिनर यांचा फेवरेट प्रश्न असतो. याच्यावरती यांनी तीन भागीला आठचा अर्थ होतो सदोतीस पॉईंट पन्नास टक्के हे विचारतात. एखाद्या संख्येच्या सदोतीस पॉईंट पन्नास टक्के काढा, हे आपल्याला माहीत असलं पाहिजे. हा अपूर्णांक माहीत असला, आपण जाऊयात उदाहरण पण बघूयात आपण, काळजी करू नका. नंतर पाच भागीला आठचा अर्थ आहे बासष्ट पॉईंट पन्नास टक्के, साडेबासष्ट टक्के. आणि सात भागीला आठ याचा अर्थ आहे सत्याऐंशी पॉईंट सत्याऐंशी पॉईंट पन्नास टक्के. मित्रांनो, हे चारही अपूर्णांक अति महत्त्वाचे आहेत. बाकीचे महत्त्वाचे आहेत नाही असं नाही, हे पण आहेत, पण याच्यावरती एक्झामिनरचा जास्त फोकस असतो, कारण की लोकांना हे माहिती नाहीये, हे आपल्याला माहीत झालं पाहिजे. ठीक आहे, आता याच्यानंतरचा आहे एक भागीला नऊ चा अर्थ आहे अकरा पॉईंट अकरा टक्के. बघा मित्रांनो, एक भागीला नऊ म्हणजे अकराची लाईन आहे, अकराचा गुणाकाराची लाईन आहे. आता याच्यामध्ये मग ए दोन भागीला अकरा, दोन भागीला नऊ काय होतील, बावीस पॉईंट बावीस. तर अशा प्रकारे सात भागीला नऊ किती होतील, सत्याहत्तर पॉईंट सत्याहत्तर टक्के. समजतंय? Okay, good. अशा प्रकारे आता बघूयात आपण याच्यावर गणित आपण कशा प्रकारे गणित विचारतात आणि याला आपण गणित आपल्याला कसं सोडवता येईल. ठीक आहे, आता ना मी आता करतोय पाचशे साठ आणि या पाचशे साठच्या मी सत्याऐंशी पॉईंट सत्याऐंशी पॉईंट पन्नास टक्के तुम्हाला विचारलंय. पाचशे साठच्या सत्याऐंशी पॉईंट पन्नास टक्के बरोबर किती? मित्रांनो, जर तुम्हाला अपूर्णांक माहीत नसेल तर तुम्ही तीच पद्धत त्याच पद्धतीने तुम्ही हे टक्केवारी काढणार आहे. कसं करणार आहे अगोदरची पद्धत सांगतोय. तुम्ही असं करणार आहात, पाचशे साठ गुणिला सत्याऐंशी पॉईंट पन्नास भागिला शंभर. मित्र हो, आता हे सोडवण्यासाठी तुम्हाला किती वेळ लागणार आहे बघा, खूप सारा वेळ लागणार आहे. मी या पद्धतीचा वापरच करत नाही आहे, ही पद्धत आपल्याला वापरायची नाही, ही जुनी झाली मित्रांनो, ही पद्धत जुनी झाली आहे. नवीन पद्धत काय आहे ती तुम्हाला सांगतोय बघा. या वेळेला मला समजतंय पाचशे साठ, पाचशे साठच्या किती टक्के विचारले, सत्याऐंशी पॉईंट पन्नास टक्के विचारले. मी तुम्हाला अगोदर सांगितलं मित्रांनो, सत्याऐंशी पॉईंट पन्नास टक्केचा अर्थ असतो सात भागिला आठ, सात भागिला आठ. बघा मग आता याला फक्त मी सात भागिला आठ असं लिहितोय आणि आठी साती छप्पन्न म्हणजे सत्तर आलेत आणि सत्तर गुणिला सत्तर, सत्तर गुणिला सात, सॉरी सत्तर गुणिला सात म्हणजे साती साती एकोणपन्नास आणि हे झिरो, असं हे चारशे नव्वद आपलं उत्तर आहे. मित्रांनो बघा, आता एक गणित तुम्ही अजून दुसरे गणित तुम्हाला अजून सांगतोय, दुसऱ्या अपूर्णांकाचा वापर करूया आपण. आता समजा मला असं म्हटलंय की नऊशे नव्वदच्या नऊशे नव्वदच्या सहासष्ट पॉईंट सहासष्ट टक्के तुम्हाला काढायचे आहे. काय म्हणतोय काय म्हणतोय मित्रांनो मी, नऊशे नव्वदच्या सहासष्ट पॉईंट सहासष्ट टक्के काढायचे. कसं काढणार आहे? आता सगळ्यात पहिलं मला सहासष्ट पॉईंट सहासष्ट टक्क्यासाठीचा अपूर्णांक शोधावा लागेल, नाहीतर तुम्ही त्याच पद्धतीने जर गेले तर तुम्हाला माहिती आहे किती वेळ लागणार आहे. आणि याच्यामध्ये सगळ्यात मोठा म्हणजे नव्या नऊशे नव्याण्णवचा गुणाकार तुम्हाला सहा हजार सहाशे सहासष्ट सोबत करायचा आहे, जे की सोपं नाही आहे, याला वेळ जास्त जाणार आहे. तुम्ही गुणाकार करसाल नक्की, पण तुमचा वेळ जाणार आहे. आणि आपल्याला आता हार्ड मेहनत नाही घ्यायची, ढोर मेहनत नाही घ्यायची, आपल्याला स्मार्ट पद्धतीनं जायचं आहे. आणि ती स्मार्ट पद्धत अशी आहे की सहासष्ट पॉईंट सहासष्टचा अपूर्णांक काय आहे बघा. मी तुम्हाला सांगितलं एक भागीला नऊ म्हणजे अकरा पॉईंट अकरा टक्के, तर इथं आपल्याला सात सहा सत्याहत्तर पॉईंट सत्याहत्तर आला म्हणजे सहा भागीला नऊ, सहा भागीला नऊ, सहासष्ट पॉईंट सहासष्ट टक्के सहा भागीला नऊ म्हणजेच किती, दोन भागीला तीन आला, दोन भागीला तीन, दोन भागीला तीन. समजतंय? सहा भागीला नऊ चा अर्थ काय, बे त्रिक सहा, सॉरी तीन दोन्ही सहा आणि तीन त्रिक नऊ म्हणजे दोनशे तीन. म्हणून आपण या नऊशे नव्वदला दोनशे तीन न गुणतोय आपण. येस, आता काय करणार, तीन त्रिक नऊ, तीन त्रिक नऊ, हा झिरो म्हणजे तीनशे तीस याला गुणिला दोन म्हणजे किती आला हो, सहाशे साठ. हे सहाशे साठ आहे आपलं उत्तर प्रश्नाचं. समजतंय मित्रांनो, समजतंय? ओके. आता तुम्हाला एक गणित अजून सोडून बघायचं आहे, याच्यावरती तुम्हाला काढायचे आहे सातशे वीस सातशे वीस याचे तुम्हाला काढायचे आहेत साडे बासष्ट टक्के बरोबर किती? सातशे वीसचे साडे बासष्ट टक्के बरोबर किती? या प्रश्नाचं उत्तर तुम्हाला, हे प्रश्न तुम्हाला सोडवायचा आहे आणि याचं उत्तर तुम्हाला कमेंट बॉक्समध्ये द्यायचं आहे. पुन्हा भेटूयात आपण पुन्हा एका नवीन पद्धतीने.